गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
भुसावळ येथील नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी एकमेकांचे राजकारणातले वैरी समजले जाणारे माजी आमदार संतोष चौधरी व राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे आमदार एकनाथ खडसे युती झाली आहे. ही युती म्हणजे अभद्र युती आहे अशी टीका मंत्री संजय सावकारे यांनी केली आहे. विधानसभेत देखील या दोघांनी माझ्या विरोधात काम केलं, नगरपालिकेत देखील बघून घेऊ या शब्दात मंत्री संजय सावकारे यांनी इशारा दिला आहे.
तुमच्या पत्नी त्या ठिकाणी उभे राहत आहेत.
त्याच्या मूर्खपणावर हसावं का रडावं हे समजत नाही. असं आरक्षण मॅनेज होतं का तिथे? सगळ्या पक्षांचे तिथे प्रतिनिधी बोलवलेले होते, त्यांच्या समोर हे आरक्षण काढलं गेलं. मागच्या 40-50 वर्षापासून भुसावळमध्ये SC आरक्षण नाही, मग ते आधी आतापर्यंत काय सगळं मॅनेज होत होतं का? इतक्या वर्षानंतर ते रोटेशननुसार निघालेलं आरक्षण आहे. त्यांना जर हे कळत नसेल तर मला वाटतं त्यांना राजकारण हा विषय त्यांना कळत नाही, आरक्षण विषयच कळत नाही त्यांना. SC आरक्षण निघालं याचा त्यांना एवढा त्रास का? मागासवर्गीयांची मतं पाहिजे आणि तिथे आरक्षण निघालं तर एवढं जडफडत होतं का त्यांचा?
या बाबतीत एकनाथ खडसेंनी पण दुजोरा दिलेला आहे.
ते त्याचं तर अजून नवल आहे की एवढ्या वर्ष राजकारणात राहिलेला व्यक्ती त्याला आरक्षण कसं निघतं हे त्यांना कळत नाही, हे मला नवल वाटायला लागलंय.
आगामी काळामध्ये भुसावळमध्ये या ठिकाणी एकनाथ खडसे आणि संतोष चौधरी यांचं मनोमिलन झाल्याची चर्चा आहे. एक मोठं आव्हान आपल्या समोर उभं करणार आहे, काय सांगणार?
मनोमिलन झालेलंच आहे त्यांचं. दोन अभद्र लोक युती एकत्र आल्यानंतर असं घडतच असतं आणि मला काही ते नवीन नाही माझ्यासाठी. ते विधानसभेलाही त्यांनी दोघांनी मिळून माझ्या विरुद्ध काम केलेलं आहे, नगरपालिकेतही आम्ही निपटू दोघांनी.
हो, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे सुपुत्र पार्थ पवार यांनी 1800 कोटी रुपयाची जमीन त्या ठिकाणी
त्याच्याबद्दल मला माहिती नाही आहे.
पण आरोप होतोय त्यांच्यावर अजित पवार.
मला काही माहिती नाही.
की नैतिकता असेल तर अजित पवारांनी राजीनामा द्यावा.
काय प्रकार आहे मला वाचण्यातही आला नाही, पाहिलेला नाही, त्यामुळे त्याच्यावर बोलू शकत नाही.